भंडाराचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर आणि जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्या हस्ते अमृत वृक्ष योजनेत एक पेड माँ के नाम या संकल्पनेनुसार पोलीस मुख्यालयात वृक्षारोपण करण्यात आले. भंडारा जिल्ह्यात अमृत वृक्ष मोहिमेला उत्तम प्रतिसाद मिळत असून दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. त्यामध्ये देसी झाडांमध्ये वड, पिंपळ, चिंच, आवळा, बहावा, उंबर, आपटा, कांचन, कदंब, फणस, आंबा, कडुनिंब, मोह, पळस, सिसव, पांगारा, सावर, सीताफळ, जांभूळ, कोकम, कडुनिंब, करंज, कवठ, बेल या स्थानिक झाडांची रोपे लाव लावण्यात आली. जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, पोलीस अधीक्षक लोहित मतानी, उपवनसंरक्षक राहुल गवई, सामाजिक वनीकरणाचे आर टी मेश्राम उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यात अमृत वृक्ष योजनेत एक पेड माँ के नाम या संकल्पनेनुसार सर्व नागरिक, सामाजिक घटकांनी वृक्षारोपणासाठी पुढाकार घ्यावा, तसेच जास्तीत जास्त रोपांची लागवड करावी. पंधरा सप्टेंबरपर्यंत ही मोहीम असून अमृत वृक्ष आपल्या दारी यात लागवड केलेल्या रोपांची माहिती आणि फोटो अमृत वृक्ष या मोबाईल ॲपमध्ये देता येईल. गेल्या महिन्यातच पलाडी येथेही या योजनेअंतर्गत झाडे लावण्यात आली होती. देसी झाडांच्या पिकलेल्या पानांतून, जमिनीवर जमणाऱ्या पालापाचोळ्यातून तयार होणाऱ्या सेंद्रिय खतातून जमिनीचा कस वाढण्यास मदत होते. विघटन झालेल्या पालोपाच पालापाचोळ्याच्या खतातून निर्माण होणारी पोषकद्रव्ये जमिनीचा पोत वाढवतात. झाडांमुळे हवा शुद्ध होते आणि वातावरणात ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. पंधरा जून ते तीस सप्टेंबर या काळात शासकीय, निमशासकीय, हरितसेना शाळा, ग्रामपंचायत, इतर यंत्रणेला सामाजिक वनीकरणाद्वारे मोफत रोपे वाटप करण्यात आले आहे. विविध शासकीय, निमशासकीय कार्यालय ग्रामीण भागात, त्याचप्रमाणे शाळा, महाविद्यालय परिसरात उपक्रमाची जनजागृती या मोहिमेविषयी जनजागृती करण्यात आली.